विलन असूनही तुझ्यावर प्रेम येतं, तर हे जेव्हा ऐकायला मिळतं तेव्हा फार छान वाटतं.
बाहेर गेलं तर मला कोणी ओळखत नाही जास्त, कारण माझा लुक पूर्ण डिफरंट आहे. हिला ओळखायचे आणि मग ही सांगायची, अरे ही निंगी, अरे तू निंगी आहे? ओ, मग तेव्हा वाटायचं अरे हा ही निंगी आहे.
मग एकदम असं करा, प्रेक्षकांचं प्रेमच आमच्यासाठी Award आहे, जे ऑलरेडी आम्हाला खूप मिळतंय, त्यामुळे आम्ही ऑलरेडी खूप खुश आहे.
Yes, TRP number 1 Kamali, so आम्ही खुश.
<laughs>
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. zee marathi अवॉर्ड 2025च्या रेड कार्पेटवर कमळी टीमच्या काही सदस्यांनी एंट्री मारली. दोघी खूप छान दिसतात, कशा आहात?
Thank you.
मस्त, तू कशी आहे?
मस्त, तुम्ही कसे?
मी छान आहे, पण काल ॲक्च्युली बाकीच्यांचा इंटरव्ह्यू करता आला आणि तुमचा नाही करता आला. पण मला एक सांगा, जेव्हा आपलं रेड कार्पेट असतं आणि पिंक थीम येते तेव्हा काय विचार केलेला की असा लुक करायचा? म्हणजे लुक डिसाईड किती वेळ केलेला जेव्हा सेटवर होता तेव्हा?
सो फर्स्ट ऑफ ऑल माझं तर काय झालं, नॉमिनेशनला पण पिंक कलर होता आणि नंतर पिंक कलर मिळाला. सो मी अति अशी झाली की अरे दोन्ही टाईम माझं पिंक पिंक येणार आहे आता, दोन्ही टाईम सेम. मग मी डिफरंट केला की मी विचार केला की नाही, last time I was hot pink, तर this time I go with baby pink. आणि ट्रेडिशनल पण जायचं होतं, तर I went with lehenga <laughs> आणि टिकली वगैरे लावून एकदम ट्रेडिशनल लुक केला आहे.
हो हो,
सो मी आधीपासून ठरवलेलं की यंदा बेबी पिंक प्लस ट्रेडिशनलसाठी थोडं लेहंगा करेन.
येस. पण मला असं वाटतं की केतकी अशी ओळखता येईल, पण मला असं वाटतं ओळखता नाही येणार ज्या,
नाही ओळखता येणार.
कारण की निंगीला आम्हाला त्या कॉस्ट्युममध्ये किंवा त्या लुकमध्ये बघण्याची सवय झाली आहे आणि आज जी निंगी दिसते म्हणजे आज तर सगळे फिदा असतील. मला सांग की
मीच स्वतः आहे.
फर्स्ट रेड कार्पेट जेव्हा असतं तेव्हा मनात खूप धाकधूक असते, आत्ता मनात काय सुरू?
खरंच म्हणजे मी खूप एक्सायटेड आहे ह्या सगळ्या गोष्टी अनुभवायला आणि मला खूप छान वाटतंय. मी शब्दात नाही सांगू शकत इतकं मला छान वाटतंय. हा फर्स्ट एक्सपिरियन्स मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय आणि धाकधुकही वाटते मला.
येस, पण यावेळेस अवॉर्ड नाही मिळालं, नेक्स्ट टाइम नक्की घेऊन जाणार आहेस असं जसं तू मगाशीच म्हणालीस. मला सांग, जेव्हा आपण हे सगळं असतं ना, रेड कार्पेट असतं, अवॉर्ड शो असतो, हे सगळ्यांना आपण घरी बघून एन्जॉय करत असतो आणि आज तू इथेच येतेस, घरच्यांच्या किती प्रतिक्रिया आल्या तुझ्यापर्यंत आणि घरच्यांना किती प्राऊड वाटते?
खरंच घरच्यांना खूप जास्त प्राऊड वाटतंय की आपण घरी बसून हा शो बघायचो, zee marathi अवॉर्ड सगळे मिळून बघायचो आणि आज तू स्वतः तिकडे, सो त्यांच्यासाठी ही गोष्ट खूप मोठी आहे आणि माझ्यासाठी पण. सो मी स्वतःला खूप लकी समजते की झी मराठीने मला हा चान्स दिला. Thank you so much to Zee Marathi.
Yes, पण आता केतकीलाही विचारेल, खूप वर्षांआधी केलेली झी वर एक मालिका आणि आता पुन्हा कमबॅक केलं आणि ती प्रेक्षकांच्या पसंतीस उतरते, किती छान वाटतंय. आता अवॉर्ड शो आहे, किती धाकधूक होते आणि आता काय होणार आहे नेमकं असं वाटतंय?
मस्त वाटतं, म्हणजे ही धाकधूकसाठी तर आम्ही जगतो, या धाकधुकीसाठी तर काम करतो, त्यामुळे नो कंप्लेन्स ॲट ऑल. खूप हेक्टिक आहे पण नो कंप्लेन्स ॲट ऑल, कारण की मस्त वाटतंय, मेंटली पण छान वाटतंय. आणि कमबॅक बोलायचं तर 10 वर्षापूर्वी स्टार्ट या चॅनलने केलेला आणि आता 10 वर्षानंतर पुन्हा घरी आल्यासारखं वाटतं, तर छानच वाटतंय. यंदा तर खूपच लोक म्हणजे खूप फॅन्स मी हे केले आहेत, म्हणजे बनवलेत कमी वेळात, आणि आता खूप लोकांकडनं ॲप्रिसिएशन मिळतं, प्रोत्साहन मिळतं, तर खूप छान वाटतं. Very nice, I am तर very happy with all of this.
मला याच प्रोत्साहनबद्दल ऐकून घ्यायचंय की कशा प्रकारे आत्ता प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत येत आहेत.
काय काय हेट कॉमेंट्स येतात, because obviously मी विलनचं कॅरेक्टर करते, त्यामुळे काय काय हेट कॉमेंट्स येतात, पण काय काय तरीसुद्धा खूप प्रेम देतात, तर छान वाटतं. म्हणजे असं बोलतात की विलन असूनही तुझ्यावर प्रेम येतं, तर हे जेव्हा ऐकायला मिळतं तेव्हा फार छान वाटतं. तर व्हेरी नाईस. आणि एस्पेशली आत्ताच नवरात्रीत मजा आली. मी 9 देव्या करायला गेलेले मी जिथे राहते तिथे, आणि 9 देव्यांच्या इथे 9 ठिकाणी बायकांनी घेरलं, खूप प्रेम दिलं आणि फार छान वाटलं त्यामुळे.
पण निंगी, तू सांग की तुला कशा पद्धतीने पहिल्याच मालिकेला प्रेम मिळतंय आणि कशा पद्धतीने तुझ्यापर्यंत?
मला तर इन्स्टाला खूप सारे मेसेजेस येतात की निंगी, I am a big fan. मला हे खूप छान वाटतं की अरे बापरे, माझे पण फॅन झालेत आता. सो या गोष्टी मला खूप छान वाटतात. आणि बाहेर गेलं तर मला कोणी ओळखत नाही जास्त, कारण माझा लुक पूर्ण डिफरंट आहे. पण जेव्हा अनिकासोबत आम्ही आता मॉलला गेलो होतो तेव्हा मग हिला ओळखायचे आणि मग ही सांगायची, अरे ही निंगी, अरे तू निंगी आहे? ओ, मग तेव्हा वाटायचं अरे हा ही निंगी आहे असं.
मग एकदम असं करत, कारण की हिचं कॅरेक्टर असं आहे ना जरासं शो मध्ये, तर लगेच असं करून ए निंगी असं करून येतात.
आणि मला लिटरली लहान लहान मुलं तर बोलतात निंगू पेंगू कच्चा लिंबू असं बोलतात.
मिंगू कच्चा लिंबू.
मला छान वाटतं ह्या गोष्टी.
खरं तर हीच खरं लहान मुलं बोलतात, ही खरं तर प्रेक्षकांची खूप मोठी पावती असते. मला सांग, फर्स्ट रेड कार्पेटवर येताना लुक कशा पद्धतीने डिसाईड केला होता?
ऍक्च्युली आम्ही सोबत लुक डिसाईड केला, त्यामुळे तुम्ही बघू शकता.
ऍक्च्युली येस, डिसाईड केलाय. आम्ही सोबत शॉपिंगही केली आहे आणि सगळंच सेमच झालं आमचं,
त्यामुळे तुम्ही बघू शकता आमचं थोडंसं स्टाईल पण सेम आहे, फक्त कलर डिफरंट आहे, बाकी स्टाईल थोडंसं सेम आहे, तुम्ही बघू शकता.
सेम आहे, सेमच आहे.
पण आता मला असं वाटतं पहिलं ते स्पेशल असतं आणि दोघींची सुरुवात zee marathi झाली होती. Zee Marathi is equal to आता विचारलं तर काय असेल?
लव.
Same love Sawangi.
Yes. पण आता अवॉर्ड मिळतील की नाही माहित नाही, आता तुम्ही आज जाल आणि त्यानंतर सगळं कळणार आहे. सो काय सांगणार आहे आता प्रेक्षक?
प्रेक्षकांचं प्रेमच आमच्यासाठी Award आहे, जे ऑलरेडी आम्हाला खूप मिळतंय, त्यामुळे आम्ही ऑलरेडी खूप खुश आहे.
Yes, TRP number 1 Kamali. So आम्ही खुश, इथेच खुश आहे आम्ही.
<laughs>
मला TRP वरूनच विचारायचं, जेव्हा आता न्यूयॉर्कमध्ये आपल्या मालिकेचा प्रोमो लॉन्च झालेला आणि खूप प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आल्या तुमच्यापर्यंत, की किती छान वाटतं हे सगळं प्राऊड.
मग एवढं सगळं मिळाल्यावर आता म्हणजे अवॉर्ड मिळो ना मिळो, ऑलरेडी आम्ही जिंकलेलो आहे मनापासून, त्यामुळे फार छान वाटतं.
येस, ऑलरेडी आम्ही नंबर 1 आहोत. सो आता अवॉर्ड नाही मिळाला तरी चालेल, नाही म्हणजे नेक्स्ट इयर हवा आहे, पण आता ओके आम्ही.
<laughs> ठीक आहे, म्हणजे मिळो ना मिळो तो तर बघूया प्रश्न. पण तुमचं प्रेमच आमच्यासाठी अवॉर्ड मिळालेलं आहे ऑलरेडी.
नक्कीच, आणि मला असं वाटतं नेक्स्ट इयर दोघींनाही अवॉर्ड मिळूनच जाईल याची खात्रीच आहे. So thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.